आम्ही दुष्काळी भाग आमचा. आज आम्ही बी शेतकरी आहे. बरं, आमच्या घरी दोन चार भाकड जनावर आहे ती. आणि येताना आम्ही आता अशी परिस्थिती बघितली, आपलं पिलू solapur आणि Satara जिल्ह्यामधला असा भाग आहे घाटात, अशी खोंड आणून लोकांनी सोडलेत तिथं.
हा पिलू.
आम्हाला ते बघू वाटलं नाही बरं का, आम्ही आता ते बघत आलो, पण ते आता इतकं बेकार की ते बघू सुद्धा वाटत. कुत्री तिचं ते जिवंत खोंडाचं असं को नरड धरून असं ओढत नेत होतं. आम्ही स्वतः बघितलं. सरकारला माझी एवढी विनंती आहे की ह्याच्यावर काहीतरी दखल घेऊन हे आपलं सविस्तर चालू करावं, अशी माझी विनंती आहे.
नाही, तुमचे दोष कोणाकडे आहे?
दोष आमच्याकडे नाही, आम्ही जेव्हा शेतकऱ्याच्या दारात जातो,
ज्या गोरक्षकाकडून त्रास होत असल्यामुळे हा मोर्चा निघाला लागला,
अहो गोरक्षक गोरक्षकांचं कसं आहे माहिती आहे का, ते त्यांना वाटतं ही चोरीच करते ती, हीच करते ती. त्या गोरक्षकासनी माझं एवढं सांगणं आहे, तुम्ही तुम्ही जर एवढं तुम्हाला जर त्याच्याबद्दल तुम्हाला प्रेम वाटत असेल, तुम्ही शेतकऱ्यापाशी जावा, शेतकऱ्यापाशी जावा, ती तुम्ही खोंड न्या.
डायरेक्ट मारहाण करतात की. हम्म, हम्म. हा
आता ती घाटात सोडले ती पाच सहा खोंड, ती जाऊन तुम्ही आणा, त्याचे संगोपन करा, तुम्ही सांभाळा, मोठं करा. असं माझं सांगणं आहे की तुम्ही अशा गाड्या धरून कुणाला त्रास देऊन मारून ह्याचं काय होणार नाही.
हम्म, हम्म. तुमच्या भागात किती लोकांना त्रास झाला आता ते गोरक्षक?
अहो लय लोक आहेत आमच्या, आता चालूच आम्हाला त्रास आहे. आज माझ्या भाकड गया तीन चार आहेत त्या, ती विकायच्या आहेत त्या त्या गयासने आज मी दोन वर्ष झालं असं सांभाळतोय.
हम्म.
मला आता विकून माझ्या पोरांची, अहो पोलीस प्रशासन बघतं की हो, पोलीस प्रशासन कुठपर्यंत?
मग पोलीस का गप्प आहे का याच्या संदर्भात?
ही लोक काय करतात, रस्त्यानं गाड्या अडवतात, पोलीस प्रशासन तिथं पोचू शकत नाही, पोलीस प्रशासन तिथं पोचू शकत नाही, रस्त्यानं गाड्या अडवून.
हम्म.
आता ही अगोदरच माल ती काय करते, ती तुमचा माल गोशाळेत गेला, अमकं झालं तमकं झालं, ही करून ती नेते ती त्या ड्रायव्हरला.
आता सरकारकडे तुमची मागणी काय आहे का मला?
माझी मागणी एवढं आहे की ही आपलं व्यवस्थित चालू करावं. ही जी भाकड गाय आहे त्या, ही जी खोंड वगैरे आहे ती ह्याला परवानगी द्यावी. जे बाकीचे तुम्ही देशी गाय आहे त्याला असं बंदोबस्त करा की जो कोणी देशी गाय भरल त्याचा हातपाय तोडा, नाही तर त्याला मकोका लावा, नाही तर फाशी चढवा, अशी माझी मागणी आहे सरकारला.
बरोबर. हम्म, ओके.